हाय हॅलो नमस्कार, मी सुरेखाच्या नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. तर आज आहे वर्षाचा शेवटचा दिवस आणि आपला हा 2023 मधला असणारे शेवटचा व्हिडिओ. तर आजपासून कसं कॅलेंडर बदलतं, मग त्यानुसार आपण म्हणतो वर्ष बदलतं. तर आजचा शेवटचा दिवस. तसं तर मराठी महिन्यानुसार आपलं नवीन वर्ष गुढीपाडव्याला सुरू होतं, पण आपण कसं कॅलेंडर बदललं म्हणजे नवीन वर्ष सुरू झालं असं आपण म्हणतो. त्यामुळे आता कॅलेंडर बदलल, आज शेवटचा दिवस.
करतो ना, थांब ना.
तर सगळ्यांना Happy New Year, कारण आता उद्या आहे 1 तारीख आणि तुम्हाला हा माझा व्हिडिओ 1 तारखेलाच बघायला भेटणार आहे, त्यामुळे Happy New Year. आणि आता वाजले जवळजवळ 5 आणि अहोंना जायचं आहे आज नाईट ड्युटीला. म्हणजे आज संडे आहे तरी पण त्यांना आज ड्युटीला बोलवलं आहे. म्हणजे नाईट ड्युटी अशी नेहमी नेहमी नसती, जेव्हा की तिथं पेशंट ॲडमिट असता तेव्हाच नाईट ड्युटी असती. मग आता आज नाईट ड्युटीला जायचं आहे, मला करायचं आहे डबा. ते काय दिवसभर पण घरी नव्हते, ते आले आणि आता मग म्हटलं चला आता डबा करून घेऊ, त्यांना 6, 6:15 निघायचं आहे.
बाप्पा असं करायचं.
तर करते मी आता स्वयंपाकाला सुरुवात आणि पुढचं रुटीन मी माझं मग शेअर करते तुमच्याशी. आता माझा स्वयंपाक झाला आहे, इकडं बघू शकता शेवटची पोळी आणि रुईसाठी लहान पोळी करावंच लागते. आणि इकडे मी केली बटाट्याची भाजी. ही नुसती बटाटा नाही आहे, वाटाणा मसूर बटाटा असं सगळं मिक्स केलं आहे. म्हणजे वाटाणा आणि मसूर मिळून पण भाजी पूर्ण झाली नसती. मग म्हटलं चला बटाटा टाकू थोडासा, मग बटाटा टाकला आणि तिन्ही मिक्स करून मग भाजी केली. पोळ्या पण झाल्या आता. तर आता तुम्हाला जेवायचं आहे का?
हो, जेवायचं ना थोडंसं.
हां, तर आता हे थोडंसं जेवण जाणार आहे. तर सकाळची मसूरची काळी भाजी उरलेली आहे, कारण आज जेवण नाही केलं गेलं सकाळी, त्यामुळं काळी भाजी आता ही थोडी गरम करून आणि त्यांना जेवायला देते आणि डबा भरून देते. चला मग बरं घे उड्या मारून आवर,
5, 7,
ये चला.
आता त्यांना आवरायचंय परत.
हा, 5 झाले बरं का.
1.
हा, हे 5 झाले ना असे, हे बाई 5 झाले.
एका हाताचे झालेत 5 आता पूर्ण.
एका हाताचे एक पडलाय, आता हा हाताची नाही जाईल.
हा हा, बरं. हा, चालेल. ए, उड्या मारायचं काम चालू आहे.
6,
हा, 6.
अच्छा अच्छा.
आता 4च राहिले. हा,
हा
7,
हा,
आता दोन घ्यायचे.
उड्या मारायचं काम चालू आहे.
8,
8 झाले बरं का.
एक झाले, एक एक.
हे बा, आता हे 2च राहिले शेवटचे बोट.
हा, एक एक एक.
हा, ईशा.
9.
अजून खेळायचं.
हा, एक शेवटचा राहिला फक्त.
दोन फक्त दोन.
अरे 2 नाही ना.
तर आता यांना दिलंय जेवायला, बघू शकता तुम्ही सकाळची काळी मसुराची भाजी, आता बनवलेली भाजी आणि पोळी, आणि इकडे रुई खातीये तेल लावून पोळी. तर आता यांचं जेवण झालं की निघतील आता 6ला 10 मिनिटं बाकी आहे. आता इथून घड्याळ नाही दिसणार. तर आता जेवण झाल्यावर निघणार. किती वाजता निघणार?
6:30.
6:30ला.
6:30ला निघणार आहे, तोपर्यंत जेवण होईल आणि डब्याच्या पोळ्या वगैरे गार होतील, मग हे निघतील. तर आज होता रविवार आणि रविवारी कसं सगळं आपलं रुटीन निवांतच चालतं, म्हणजे सगळं आवरणं वगैरे. तरी पण यांना बाहेर जायचं होतं. आजच्या रविवारी थोडंसं पटकन आवरलं, नाही तर दर रविवारी दिवसभर असं आपण म्हणतो ना किचनचं जेवण खाणं पिणं हेच चालू राहतं. आज तरी थोडं लवकर आवरलं होतं आणि म्हणजे तरी पण उठायला 7:15 7:30 झालेच होते आज उठायला, कारण रविवारच्या दिवशी एकच दिवस भेटतो, मग माणूस उशिरा उठतो, थोडं निवांत आवरतं.
राहू दे.
उठल्यानंतर आवरून जेवण वगैरे करून हे गेले होते बाहेर, त्याच्यानंतर आले घरी, यांनी थोडा आराम केला आणि आता निघाले.
रुहीने आज भरपूर लॅपटॉप बघितला.
आज म्हणजे रविवारच्या दिवशी रुईची मजाच आहे लॅपटॉप बघण्यासाठी. अशी तरी एरवी एरवी मी 1 तास लईत लई देते, जास्त देत नाही आणि ती काय बंद करत नाही स्वतःहून.
दिवसभर दिवसभर लॅपटॉप बघितला.
तर मी काय करते <laughs> आता तिच्या समोर सांगते, तर मी काय करते वायफायचं बटन बंद करून देत असते, त्यामुळं मग रेंज जाते असं म्हणावं लागतं.
म्हणजे रेंज गेली.
कारण ती काय करते मग बंदच करत नाही असं आहे, आणि केवर पण बघत राहते.
कवर पण चालू राहत.
आणि कसं जास्त वेळ बघितलेलं पण चांगलं नसतं, कारण चष्मा वगैरे लागेल हे तिला लय वेळा सांगितलं, पण ती तर काय आमचं ऐकत नाही.
आज माझी नाही
आणि हा जास्त वेळ पाहिला, आज रेंज नव्हती गेली बघा, ऐकू शकता तुम्ही.
हा ना, आज रेंज नाही गेली. हा.
आणि तिचे डोळे हे बघा कसे झाले, तुम्हाला जवळून दाखवते.
हा.
पूर्ण आज असे तोंड एवढं एवढंसं होऊन गेलंय बारीक, कारण जास्त वेळ कसं मुलं काही TV mobile काही पण बघू द्या, एकदम एकटक बघता, असं पापणी सुद्धा खाली पडून देत नाही.
हा. बारीक तोंड होऊन जात.
आणि ती पण तशीच करते, तरी मी लई लक्ष ठेवून राहते त्याच्यावर, पण मग काही ती ऐकत नाही. तर तिने आज बघितलंय. आणि दुपारी आता शक्यतो ना झोपी नाही लावत मी, कारण रात्री ती मग 11 वाजवायची, त्यामुळे आता दुपारची झोप काही म्हणजे थोड्या 8-10 दिवसापासून तिची बंदच केली. तर आता रात्री 8 वाजेपर्यंत, 8 वाजता ती झोपून जातीये. तर आज पण आता जेवण वगैरे झालं आणि मग अशीच तिचे डोळे चोळायची सुरुवात होतं. तर म्हटलं जेवण वगैरे कर आणि मग पड. म्हणजे पडली म्हणजे कसं आता थापायची पण जास्त गरज नाही पडत, 2-3 लईतले 5 मिनिटं थापावं लागतं, लगेच पोरगी झोपून जाती. आणि रोही आणि रात्री तर बिना थापताच झोपली होती. म्हणजे माझं इकडं काम चालू होतं, तिला म्हटलं पड मी आले. आणि इकडं काय फक्त किचन पुसेपर्यंत तिचं लगेच झोपी पण गेली होती, मी जाऊन पाहिलं तर. म्हणजे अशी आहे ती, इतकी झोप लागून जाते आता तिला. चला आता हे जेवण करतील आणि मग मी डबा वगैरे भरते, मग भेटते तुम्हाला.
या तुम्ही जेवायला.
हां हां देते, पाणी पण देते.
जरा पाणी घ्या.
तर यांचं जेवण झालं आणि आता हे निघाले. तर डबा दिलाय बघ बॅगमध्ये ठेवला.
हो हो.
आणि रुई रडतीये का, तर रुईला जायचंय गार्डनमध्ये.
गार्डन मध्ये.
आता नेमकं यांचा निघायचा टाइम झाला, यांनी आवरलं आणि ती म्हणती मला गार्डनमध्ये जायचं.
हे बघ कशी लपून लपून बसली बघ.
ती रडत होती, तर मी तिला म्हटलं तुझं रडकं तोंड दाखवते, तर लगेच इकडे लपून बसली, बघू शकता तुम्ही. आणि काल दिवसभर बराच वेळ खेळली तरी पण तिचं मन भरलं नाही. आणि नेमकं आज यांना निघायचं.
जायच्या टायमालाच ती काही ना काही काढ.
मी अशी लोळून घेत होती, तर तिला म्हटलं चला रुई लोळती बा, कशी लोळती बरं कधी, अशीच रडती आणि असंच त्रास देती. आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला असं वाटतं की रुई लई शांत आहे, तुम्ही कमेंट करता की रुई लई शांत आहे, पण रुईचा त्रास आम्हालाच माहिती आहे जो काही आहे तो. अगं रुई माही कान दुखायला लागले.
किती ओरडती हा?
हा बघू शकते तुम्हाला तिचं तोंड दाखवते मी जवळून.
हा, एवढं. हा, लय डेंजर आहे.
तर आता जा तुम्ही, आता यांना निघायला बराच उशीर झाला, जा तुम्ही आता, द्या तिला सोडून. आणि उद्या सकाळी तिला आल्या आल्या गार्डन मध्ये घेऊन जा.
हो, उद्या सकाळी जायचं बरं का, तयारी करून ठेव हा.
हा मी सकाळी ना तिला, ती उठली नाही ना तरी तिला लवकर उठून ठेवल, आंघोळ करून.
आंघोळ वगैरे करून ठेव. हा, उद्या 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 दिवसभर गार्डन मध्ये खेळायचं हा?
हा तुम्ही येशाल ना 8 वाजता, 8-9 वाजता लगेच आल्या आल्या तिला घेऊन जा, मी तिची तयारी करून ठेवल बरं का ग.
हो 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 हो, चालेल चालेल. हो हो, चालेल चालेल.
हा आता उद्या रुई दिवसभर गार्डन मध्ये खेळणार आहे बरं का. तर चला आता जा तुम्ही, वेळ झालाय.
बरं बरं.
स्वेटर स्वेटर हा स्वेटर घाला आणि जा मग.
ते स्वेटर घालतो ना. हो हो, चालेल.
तर हे गेले, त्याच्यानंतर रुईनी खूप त्रास दिला. म्हणजे तिचं कसं एखादी गोष्ट जर डोक्यात घुसली तर ती काही लवकर निघत नाही. तर तिला जायचं होतं गार्डनमध्ये आणि तिचं काही ते डोक्यातून निघलं नाही. मग म्हटलं चल तुला खाली चक्कर मारून आणते, आणि मला सकाळच्यासाठी 1-2 भाज्या पण आणायच्या होत्या. तर तिला गेले खाली घेऊन, थोडासा चक्कर वगैरे मारला आणि 1-2 भाज्या आणल्या. पालक भाजी भेटली अगदी ताजी ताजी, ती आणली. आणि मग वरती आल्यानंतर तिला थोडं जेव वगैरे घातलं आणि तिला म्हटलं झोप आता, कारण ती कसं रडल्याने डोळे पण असे लाल लाल झाले होते. तर तिला झोपी लावलं आणि माझं सगळं आता घरातलं आवरलं. तर मला तिला झोपी लावून आज आवरता आवरता जवळजवळ 9:30 झाले, कारण तिने आज खूप त्रास दिला. कारण तिला कसं जायचंच होतं गार्डनमध्ये, तर तिला आता उद्या गार्डनमध्ये घेऊन जावंच लागेल. आणि ती झोपली, आता माझं सगळं आवरलं आणि मी बसली आता तुमच्याशी बोलायला. तर आता उद्या न्यू इयर आहे, तर सगळ्यांना परत एकदा Happy new year. आणि मी खाली गेल्यानंतर एक झालं तुम्हाला सांगते, मी खाली गेले आणि इथं जवळच हॉस्टेल आहे आमच्या, म्हणजे रस्त्याने पुढे जाताना, तर तिथल्या हॉस्टेलच्या मुलांचे खूप प्रचंड भांडणं चालू होते. आणि मी खाली गेले तेव्हा मला माहीत नव्हतं की भांडणं चालू आहे म्हणून, नाही तर मी गेलीच नसते. म्हणजे इतकी गर्दी आणि इतकी मारामारी चालू होती, तर बस कधी ते मुलं कुणालाच ऐकत नव्हते, इतके अवघड भांडणं चालू होते. शेवटी मग पोलिसांची गाडी वगैरे बोलवली आणि त्या पोरांना पोलीस घेऊन गेले, कारण ते पोरं इतके भांडणं करत होते की कोणालाच ऐकत नव्हते. म्हणजे त्या पोरांनी ड्रिंक केलेली होती असे बाकीचे म्हणतात, आता मला माहिती नाही. पण मग कसं आता 31st आहे, पण मग आपण सेलिब्रेट करा, पण कसं सेलिब्रेट करायचं, असं दुसऱ्याला त्रास होईल असं नाही. म्हणजे मी खाली गेल्यानंतर त्या मावशी त्या म्हणे जवळजवळ अर्धा पाऊण तासापासून त्या मुलांचे भांडणं चालू आहे. म्हणजे इतक्या वेळ भांडणं चालू असून पण ते पोरं ऐकत नव्हते. मग शेवट पोलीस गाडी बोलवली, मग पोलीस आले, पोलीस त्यांना घेऊन गेले. म्हणजे कसं मुलांना आई वडील म्हणजे शिकण्यासाठी पाठवतात आणि मुलं बाहेर येऊन असा उद्योग करतात, असं असतं. म्हणजे त्या मावशीन त्या म्हणजे बऱ्याच जणांनी इथं त्या मुलांना अडवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे आता बरेच असे वयस्कर लोक वगैरे, पण मग कोणीच असे ते मुलं ऐकायलाच तयार नव्हते. इतके मारामारी, इतके म्हणजे भांडणं चालले होते पार, म्हणजे एका मुलाचं पार असं तोंड फुटलं होतं असं म्हणजे त्या मावशी त्या मला सांगत होत्या आणि ते ऐकून माझ्या अंगाला असं काटा आला. तर मी रुईला जास्त काही खाली खेळवलंच नाही, थोडंसं मग वरती आले, वरती एका ताईंजवळ थोडीशी बसले, म्हटलं तिला थोडंसं शांत तरी वाटेल. आणि त्यानंतर मग वरती आले, तिचं आवरलं. म्हणजे मुलांना कसं पार्टी सेलिब्रेट करायची ना, मग मुलं कुठल्या पद्धतीत सेलिब्रेट करतात, पण सेलिब्रेट करण्यासाठी काही म्हणजे चांगल्या पण गोष्टी आपण करू शकतो. पण मग कसं पोरांना ते ड्रिंक वगैरे करणं हेच जास्त म्हणजे आवडतं, असं तर मला सध्या वाटायला लागले. म्हणजे मी सगळ्यांना नाही म्हणत, पण मग बरेच म्हणजे 100पैकी 10% तरी मुलांना ते जास्तच आवडतं आणि त्याच्यानुसार पण मग बाकीच्यांना त्रास होतो हे ते मुलं कधीच विचार करत नाही. तर म्हणजे सगळेजण इतके म्हणजे असं हळहळ करत होते की पोरांनी असं नाही केलं पाहिजे बा. आणि खरंच माझंही हेच सांगणं आहे की पोरांनी असं नाही केलं पाहिजे. आईवडील पोरांना शिकण्यासाठी बाहेर पाठवतात आणि पोरं बाहेरून असे उद्योग करतात. आता जेव्हा त्यांच्या आईवडिलांना कळालं असेल, त्या बिचाऱ्या आईवडिलांना किती त्रास झाला असेल हे मी आता शब्दात नाही सांगू शकत. तर असं चला मग आता रुई झोपली आहे, तिला आवाज जाईल म्हणून मी बेडरूमचा दरवाजा लावून घेतला आणि इकडं हॉलमध्ये व्हिडिओ बनवायसाठी बसले, कारण ती कसं आवाजाने लगेच उठून जाती. आता ती झोपली, तिच्याजवळ ती वळवळ केली, तिच्याजवळ कोण नसलं ती उठून जाती. तर मग मी आता हा व्हिडिओ इथे सेंड करते. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, ह्या वर्षातला हा आपला शेवटचा व्लॉग असणार आहे. आता आपण नवीन वर्षाला सुरुवात करू, म्हणजे 2024 मधले व्लॉग आपले येतील. तर मग आता हा व्हिडिओ अगदी आनंदित इथेच एंड करते. पुन्हा भेटू उद्याच्या नवीन वर्षाच्या नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.